शिवसेनेचं हिंदुत्व हे फक्त आणि फक्त अंगावरती चढवण्यासाठी पुरतंच राहिलेलं आहे. ज्या दिवशी काँग्रेसवाल्यांसोबत ते सत्तेत बसले त्याच दिवशी त्यांनी हिंदुत्वाला या ठिकाणी लाथ मारलेली आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतोय दोन वर्षामध्ये सतत एका विशिष्ट विचारधारेच्या लोकांना या ठिकाणी संरक्षण दिलं जातं, त्यांना त्या ठिकाणी योजना दिल्या जातात, परंतु ज्या हिंदुत्वाचा विषय घेऊन बाळासाहेब त्या ठिकाणी लढले, मोठे झाले, तो हिंदुत्व मात्र आताचे पक्षप्रमुख या ठिकाणी विसरलेले आहेत. आणि आताची जी घटना आहे दाऊदच्या संदर्भामधली आपण पाहतोय, नवाब मलिक हा नवाब मलिक कोण आहे? नवाब मलिकांनी मुंबईमध्ये बॉम्बब्लास्ट घडवून आणलेत, शिवसेना भवनामध्ये बॉम्बब्लास्ट घडवून आणले आणि त्या नवाब मलिकला वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे हे पुढे आलेले आहेत. मला असं वाटतं याच्यापेक्षा अजून काही वेगळं पाहण्याची गरज आपल्याला राहिलेली नाही आहे. उद्याला एम I am जरी यांच्यासोबत आली तरी आश्चर्य वाटण्यासारखं काही त्यात राहिलेलं नाही आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे ढोंगीपणाचं आहे, ते फक्त आणि फक्त बोलण्यामध्ये दिसतं, प्रत्यक्ष कृती करण्यामध्ये त्यांचं हिंदुत्व आता कुठेही राहिलेलं नाही. ते हिंदुत्व बाळासाहेबांसोबत निघून गेलेलं आहे.